गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. एक आगळा वेगळा कार्यक्रम, भारतातला पहिला कार्यक्रम ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि 90.4 green FM Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने भारतामध्ये पहिल्यांदा होत आहे आणि त्याचं श्रेय सांगलीच्या 90.4 FM ला जातं.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
या कार्यक्रमामधून सैनिकांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या अनुभवातून आपण जाणून घेतोय संकल्पना इंडियन सोल्जर आणि इंडियन आर्म फोर्सेस आणि त्यांच्या फॅमिलीचं आयुष्य कसं असतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत आमचे एअरफोर्सचे वेटरन सार्जंट नारायण बाळकृष्ण देसाई आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वीरांगना सौ वंदना नारायणजी देसाई. तुमचं स्वागत आहे सर, मॅडम तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. या अनुभवातून आपण प्रत्येकाच्या अनुभव निराळे, आर्मीच्या लोकांचे निराळे आहेत, आर्मीच्या नेव्हीच्या निराळे आहेत, एअरफोर्सचे निराळे आहेत, परंतु एक इंडियन आर्म फोर्सेसचं एक कसं बाहेर आपल्याला पिक्चर दिसतं त्यांच्या अनुभवातून, हा ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तर सर, मी तुमच्याकडे पहिल्यांदा वळतो की एअरफोर्समध्ये जाण्यापूर्वीचं आयुष्य, त्यानंतर सिलेक्शनला गेला, सिलेक्शन होणं सोपं नाहीये, त्याला एक क्वालिटी लागते, काही गुण लागतात आणि जिद्द पाहिजे, फायटिंग स्पिरिट पाहिजे आणि मग तुम्ही सिलेक्ट होता आणि ट्रेनिंगला जाता आणि मग तिथून ट्रेनिंग सक्सेसफुल कंप्लीट केल्यानंतर पोस्टिंग, तुम्ही एअरफोर्समध्ये पहिली पोस्टिंग घेता. हा टप्पा आयुष्यातला, त्याबद्दल काय सांगाल, तो प्रवास?
मी नारायण बाळकृष्ण देसाई. माझा जन्म मूळतः खेडेगावामध्ये मिरज तालुक्यातील शिपूर या गावी एका शेतकरी कुटुंबामध्ये झाला. 10वीपर्यंत शिक्षण शेजारच्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल बेळंकीमध्ये झालं. त्यानंतर 11वी आणि 12वीचं शिक्षण विद्यामंदिर प्रशाला मिरज इथं.
मिरज.
त्यानंतर मी ज्यावेळी BSc first इयरला होतो त्यावेळी मी एअरफोर्सची ॲडव्हर्टाइजमेंट वाचल्यानंतर आम्ही दोघा तिघा मित्रांनी त्यासाठी अप्लाय केलं आणि फर्स्ट इनिशियल स्क्रीनिंग टेस्ट साताराच्या सैनिक स्कूलच्या ह्याच्यामध्ये झाली आणि त्याचा रिझल्ट लागल्यानंतर मला म्हणजे फायनल स्क्रीनिंग टेस्टसाठी मुंबईला बोलवण्यात आलं.
अप्लाय केलं. ओके, ग्राउंडवर झाले. बरं, कुलाबा.
तर त्यावेळी मी BSc first इयरला असल्यामुळं आणि मुंबईला आयुष्यात कधीच गेलो नसल्यामुळं जायचं की नाही मग माझ्या मोठ्या भावानी मला प्रोत्साहन दिले की तू पहिली टेस्ट पास झालेला आहेस तर तू जाऊन ये.
हां, बरोबर आहे की. Very good, very good,
मग मी जाऊन आलो तर माझं तिथं सगळ्या ह्याच्यामध्ये पास झालो, Medical वगैरे सगळं क्लिअर झालं आणि त्यांनी 16 जानेवारी 1985ला सकाळी 8 वाजता तिथं हजर राहायला सांगितलं.
very good. Happy new year झालं तुमचं.
हां.
अच्छा,
मग त्या दिवशी गेल्यानंतर आम्ही एकूण 55 जण सिलेक्ट झालो होतो.
ओके
तर मेकॅनिकल आणि स्ट्रीममध्ये, आणि ते सर्वजण 16 तारखेला संध्याकाळी त्यांनी आम्हाला मद्रास म्हणजे आत्ताचं चेन्नई, मद्रासमध्ये तांबरम म्हणून मेकॅनिकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, तिथं आम्हाला पाठवण्यात आलं.
ओके, हो, yes, very good.
आणि तिथं पोहोचल्यानंतर जे त्यांच्या व्हेकलमध्ये, डिफेन्स व्हेकलमध्ये एकदा बसलो, तिथून आमचा खरा प्रवास सुरू झाला.
Air force join केलं तुम्ही,
हां, तिथं गेल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा किट वगैरे इश्यू झालं आणि त्यानंतर मग सगळी ट्रेनिंगची सुरुवात झाली.
बरोबर आहे.
सगळ्यात पहिल्यांदा तर त्यावेळेच्या कॉलेज कुमार सगळी लोक त्यांचं हेअरकट वगैरे, चपाती कट, जो सोल्जर कट असतो तो देण्यात आला.
हेअरकट. <laughs> अगदी अगदी, बिलकुल बिलकुल, बरोबर आहे,
आणि काही लोक अक्षरशः रडत पण होते की हे काय झालं. पण त्यानंतर जे ट्रेनिंग सुरू झालं आणि जे फायटिंग स्पिरिट, त्याच्यामध्ये आमचा तो प्रवास सुरू झाला.
बरोबर आहे, बरोबर
आणि 6 महिन्याचं इनिशियल ट्रेनिंग झाल्यानंतर, basic training नंतर आम्हाला 28 दिवसाची रजा देण्यात आली.
आहे. Okay, mid term leave type.
हां, फर्स्ट लीव्ह.
हां, ओके, बरं,
मग त्यानंतर जे आम्हाला एअरफ्रेम हा ट्रेड मिळाला आणि त्यानंतर त्याचं 2 वर्षाचं परत ट्रेनिंग झालं.
ओके, अरे वा,
आणि जुलै 87 म्हणजे 2.5 वर्षाच्या ट्रेनिंग पिरियड नंतर मला 125 हेलिकॉप्टर स्क्वॉड्रन पठाणकोट तिथं माझी पहिली पोस्टिंग होती.
अच्छा, ओके ओके, पठाणकोटला पाठव. बापरे,
आणि तिथं Mi-25 Mi-25 हे Russian helicopter, fighter helicopter, first fighter helicopter of Indian Air Force, त्याच्यामध्ये माझी पोस्टिंग झाली.
त्यावेळी फार, yes, Indian Air Force, absolutely yes, क्या बात आहे.
आणि ते त्याची विशेषता अशी होती की ते operationally it was under 16 Corps Army.
okay, Army, बरोबर,
त्या आर्मीची आवश्यकता होती त्या हेलिकॉप्टरची, पण it was operated by Indian Air Force, maintained by Air Force.
अच्छा, Indian Air Force pilots, correct correct,
तर 87 मध्ये मी तिथे गेल्यानंतर जुलैमध्ये गेलो आणि ऑक्टोबरपासून IPKF, Indian Peace Keeping Force, जो श्रीलंकेमध्ये LTTच्या हा त्यासाठी मग मला ऑक्टोबरमध्ये श्रीलंकेला पहिल्यांदा जायचं.
हो, correct, येस, बरोबर आहे. वा वा, काय वय होतं तुम्ही, वय काय होतं तुमचं?
हा, पहिल्या बॅचमध्ये. वय त्यावेळी माझं 20 वर्ष होतं, 20-22 वर्ष, 20-21 वर्ष.
Okay, very young, very young, ओके
आणि त्यावेळी एका रात्रीमध्येच त्यांनी सगळ्यांना फारशी पूर्वकल्पना नसताना वन नाईटमध्ये सगळं प्रिपरेशन करून आम्हाला जाफना ह्या एअरबेसवरती सोडण्यात आलं.
okay, great,
आणि तिथं त्यावेळी सगळं वातावरण वगैरे सगळं युद्धमयच होतं आणि मी जस्ट नवीनच त्या युनिटमध्ये गेलो होतो.
absolutely yes, बरोबर आहे ते, होय,
अजून माझं त्या हेलिकॉप्टरवरती ट्रेनिंग पण ॲक्च्युली झालेलं नव्हतं.
पूर्ण झालं, हो बरोबर आहे, Conversion flight,
MCF म्हणतात, मेंटेनन्स कन्व्हर्शन फ्लाईट. तर तिथं गेल्यानंतर तिथला पहिल्यांदाच म्हणजे युद्धाचाच प्रत्यक्ष अनुभव आला.
खरं आहे, खरं आहे, बरोबर आहे,
आणि तरीसुद्धा त्या एजमध्ये जे त्याच्याबद्दलची जी उत्सुकता होती काम करण्याची, ते हा जोशमध्ये झाल्यानंतर तिथं त्या युनिटमध्ये मी 5.5 वर्ष राहिलो, अप टू 92.
बरोबर आहे, जोश असतो, करेक्ट, अरे वा,
त्यानंतर सेम हेलिकॉप्टर बट बेस वेगळा, 104 helicopter squadron, that is in Bathinda.
ओके, कुठे गेला? बरं, okay, Bathinda, okay
नंतर 6 महिन्यांनी ते भटिंडावरून ते मूव्ह झालं युनिट सुरतगडला.
ओके, बरं बरं, ओके,
ते सगळेच ऑल मॉडिफाईड फील्ड एरियाज आणि first line of defence towards western side.
बरोबर आहे, ओ या, correct correct, बरं बरं,
तिथं 11 वर्षे टोटल मी त्या हेलिकॉप्टरमध्ये काम केलं.
बापरे बापरे,
हां, त्यानंतर मला out of stream
okay,
42 विंग मोहनबाडी पोस्टिंग झाली.
मोहनबारी, अच्छा, बरं, ईस्टला गेला. ओके, बर,
तिथं मी MCC म्हणजे मेंटेनन्स कंट्रोल सेंटर म्हणजे टेक्निकल ऑफिसमध्ये काम केलं.
ओके, बरोबर आहे, बरोबर.
त्यावेळी मी कुठल्या एक्सपिरियन्स वेगळा आला.
एक्सपिरियन्स आला होता, बरोबर आहे. Yes, correct correct correct.
Technical ऍक्टिव्हिटीजचं जे मेंटेनन्स आणि डॉक्युमेंट किपिंग होतं.
हो हो, डॉक्युमेंटेशन फार आवश्यकच आहे. तर IPKFचा एखादा अनुभव सांगा ना.
IPKF मध्ये आम्ही जापनामध्ये असताना तिथं पहिलाच बेस होता आणि बरेचसे आपला सेटअप झालेला नव्हता आणि त्यांचं LTT हे गोरिला वॉरमध्ये एक्सपर्ट होते.
बरोबर आहे, अगदी टोटल.
मग ज्यावेळी आमचे एक हेलिकॉप्टर लँड करत असताना, कारण तिथं ते एअरबेस जे होते ते टेम्पररी तयार केले होते, हेलिपॅड्स वगैरे, आणि ते सगळ्या बाजूनी जंगलाने वेढलेलं होतं.
हां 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 हां, बरोबर आहे, येस, बरोबर आहे.
तर त्याच्यामधून LTTच्या मिलिटंट्सनी फायरिंग केल्यामुळं आमच्या एका हेलिकॉप्टरचे ब्लेड्स वगैरे डॅमेज झाले.
डॅमेज, अरे
तरी सुद्धा पायलटनी ते सेफली लँड केलं with minimum damages and any कसली फॅटल हे झाली नाही.
okay, damage, या बरोबर, luck touchwood.
आणि ते जी 2.5 वर्ष आमचं तिथं जे होतं ते एकदम धोकादायकच होतं.
Okay, yes yes yes, वॉरच होतं अगदी, बरोबर आहे,
24 hours vigil ठेवणं गरजेचं होतं. हा वारच होतं आणि that was not declared war, it was guerrilla warfare.
बरोबर आहे, बरोबर,
त्यामुळं ते कधी अटॅक करतील, पण तरी सुद्धा ते ऑपरेशन यशस्वी झालं दोन देशाच्या सहकार्यानं.
नाही, खरं आहे, खरं आहे. गुड गुड, तो अनुभव खूप चांगला. मी पण होतो, जाफनाला होतो, 87मध्ये मी गेलो होतो, 87. तर विचित्र परिस्थिती.
हो
नॉर्मल वॉर असतं ना, तर नॉर्मल वॉर माहिती तुमचा एनिमी समोर आहे, आमने सामने. सिव्हिल वॉरमध्ये आपल्याला कळत नाही शत्रू कुठे आहे ते, त्यामुळे ते चॅलेंजेस निराळे असतात.
हो.
खूप छान असं, खूप छान. आता एक छोटासा ब्रेक घेऊया आपण इथे.
जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है.
बहुत बढिया. आपण आमचे
जिंदगी हर कदम एक नई जंग है.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. आज आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी आमचे मित्र वेटरन सार्जंट नारायण बाळकृष्णजी देसाई यांचे आयुष्य बदललं एअरफोर्स जॉईन केल्यानंतर, त्यापूर्वीचं आयुष्य, त्यानंतर शिपूर ते मुंबई आणि वाया मुंबई टू चेन्नई, आणि त्यानंतर मग sky is the limit, India is my house, my home असं बनतं. आणि अतिशय नवीन विमानावर त्यांना काम करण्याचा चान्स मिळाला. हा एक जोश आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही लेहला जाता तेव्हा समजतं की यार तो जोश निराळाच आहे, ती नशा आहे देशसेवा म्हणजे. आणि असा अनुभव केल्यानंतर जेव्हा परत येता तेव्हा तो एक समाधान आहे की काहीतरी केलं, आयुष्याला अर्थ मिळाला. वहिनी, मी तुमच्याकडे वळतो. जितक्या पॉवरफुल स्ट्रॉंग नवरा असला पाहिजे, एअर वॉरियर असला पाहिजे, तेवढे त्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग त्याची पत्नी असली पाहिजे.
तुमचं हा टप्पा म्हणजे लग्न होण्यापूर्वीचं आयुष्य, सिलेक्शन म्हणजे तुम्ही लग्न झालं, एअरफोर्समध्ये जॉईन झाला आणि त्यांना पहिली पोस्टिंग, हा टप्पा प्रवासाचा तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी वंदना देसाई. तसं माझं शिक्षण लास्ट इयर BSc सुरूच होतं.
ओके.
फायनल एक्झाम व्हायची होती तेव्हाच लग्न ठरलं आणि आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळं सगळे जे करतील ते तोच निर्णय पक्का असं.
ओके, बरोबर, त्यावेळेचं सिच्युएशन तशी.
हां, त्यामुळे स्थळ आलं आणि आमचं लग्न ठरलं.
कुठलं गाव तुमचं?
मी माझं गाव इकडे शिरोळ तालुका, कुटवाड म्हणून आहे छोटंसं गाव.
बरं, अच्छा, बरं,
तिथून माझं पूर्ण शिक्षण हे शिरोळ 11वी 12वी.
ओके,
त्याच्यानंतर जयसिंगपूर कॉलेज, जयसिंगपूरला मी BSc chemistry केलं आणि फायनल इयरची परीक्षा दिली तेव्हाच लग्न जमलं आणि 9 मेला आमचं लग्न झालं.
बरं बरं, ओके, बरोबर आहे. अच्छा,
त्याच्यानंतर एक आपल्या चालीरीती प्रथेप्रमाणे सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सगळे सण वगैरे पार पडल्यानंतर आम्ही नोव्हेंबर काहीतरी 93ला एअरफोर्समध्ये आम्ही जायचं म्हणजे गेलो तिकडे.
हो हो, अच्छा, कुठे पोस्टिंग होती?
तेव्हा आमची पोस्टिंग होती भटिंडा, पंजाब.
ओके, पंजाब, बल्ले बल्ले, ओके,
पंजाबला गेलो तर रेल्वेचा प्रवास पहिलाच होता माझा. पहिला मिरज रेल्वे स्टेशनला आम्ही चढलो.
होय होय, बरोबर आहे की, बरोबर आहे. अच्छा,
त्याच्यानंतर पंजाबला भटिंडाला आम्ही म्हणजे दिल्लीतच पोचलो. दिल्लीत पोचल्या पोचल्या पंजाब मेल उभीच होती.
बरोबर आहे. हा हा, कनेक्टिंग,
<laughs> तिथे जे मी जे सरदारजी आणि हे सगळे लोक बघितले, पहिल्यांदा एक 5 मिनिटं घाबरल्यासारखंच झालं.
बरोबर आहे, बरोबर. धिप्पाड असं उंच, हा, अच्छा,
तर हां, धिपाड आणि ते लोक सगळे असे कमरेला ते हे लावलेलं वगैरे.
हो हो हो, कपाण कृपाण,
त्याच्यानंतर आम्ही भटिंडाला गेलो. पण आमचं जे स्वागत झालं जितक्या प्रेमानं मायनं, म्हणजे जे आपल्या अकोल्याचीच फॅमिली होती जाधव म्हणून, म्हणजे तो अनुभव मला खूप चांगला आला.
अच्छा, हा हा, बरं बरं,
म्हणजे आपल्या सिव्हिल लाईफपेक्षा जे एअरफोर्सचं लाईफ असतं तिथे गेल्यानंतर एक 3 ते 4 दिवस म्हणजे आम्ही गॅस पेटवलंच नाही.
निराळा आहे. <laughs> बरोबर आहे.
<laughs> त्याच्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी आपलं क्वार्टर. तर आम्ही पहिला अनुभव हा शेअरिंगमध्ये राहण्याचा होता.
अच्छा, बरोबर आहे, हा, करेक्ट करेक्ट,
तर आम्ही शेअरिंगमध्ये तिथं एक 3 महिने राहिलो.
हो हो,
त्याच्यानंतर आमचं युनिटच सुरतगडला मूव्ह होणार ही बातमी समजल्यावर मग थोडे दिवस तिथलं सेटअप होईपर्यंत मला गावी आम्ही आलो.
शिफ्ट झाले, बरं
परत 2-3 दिवस मला सोडलं त्यांनी 2-3 महिन्यासाठी.
बरं बरं, अच्छा, हो.
त्याच्यानंतर आम्ही परत सुरतगडला काहीतरी 95ला वगैरे गेलो.
एकट्या गेला की सुट्टीवर आले होते ते?
हां, नाही नाही, सगळे सोबतच गेलो. हां, 95ला आम्ही चाललो गेलो तिथे सुरतगडला रेल्वे स्टेशनवरून आपण उतरून आम्ही जेव्हा क्वार्टरमध्ये जायला चाललो तेव्हा ॲक्च्युली मे एंड का काहीतरी होता का, तर हां गरमी होती.
अच्छा, गरमी असणार.
आणि त्याच्यानंतर पाऊस, अचानक पाऊस सुरू झाला आणि पूर, राजस्थान आणि पूर <laughs> हे दोन्ही वेगवेगळं होतं.
<laughs> ओके, खरंय खरंय, कॉन्ट्रास्ट आहे.
आणि उतरून जेव्हा आम्ही क्वार्टरला चाललो तर म्हणजे अक्षरशः पाण्यातनं इथेच अशी आपली म्हणजे पुराची स्थिती होती, तो अनुभव होता तिथं.
हो, बापरे, खरंय.
पहिला पाऊल टाकलं ते अगदी गुडघावर पाण्यातच क्वार्टरमध्ये, <laughs> बेडच्या खाली सगळीकडे पाणी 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 पाणीच होतं आणि सगळे मासे बिसे असे पाण्यात तिकडे तिकडे.
ओ my goodness, <laughs> पाणी, बापरे, कमाल आहे. हा, ओ अच्छा,
पण राजस्थान वाळवंट जरी असलं तरी तो भाग थोडासा म्हणजे सदन हिमाचल आपल्या बॉर्डर होती हरियाणा आणि पंजाब, राजस्थान असं.
हम्म हम्म, हो, अच्छा, बर बर हो हो
त्यामुळे सुरतगडमध्ये आम्ही जवळजवळ 4.5-5 वर्ष राहिलो तिथे.
बरं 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 ओके.
पण खूप मोठं स्टेशन, युनिट पण भरपूर होती.
हो, बरं बरं. आणि महत्वाचं स्टेशन आहे त्या भागामध्ये.
तर खूप खूप हा महत्त्वाचं स्टेशन आणि मराठी आपली फॅमिली पण भरपूर होत्या, त्यामुळे आमचा वेळ अगदी आनंदात जायचा.
बरोबर. अच्छा, बर बर.
नंतर अर्ली फ्लाईंग, नंतर नाईट फ्लाईंगचे जे अनुभव होते, <laughs> विमानांचे आवाज आणि हे पहिल्यांदा थोडंसं घाबरल्यागत व्हायचं, पण नंतर बघितलं यांची ड्युटी आणि हे लोक सगळे कसे तिथं काम करतात.
हो, हां हां हां, खरं आहे खरं आहे. बरोबर. येस, खरं आहे.
अर्ली फ्लाईंगला एकदम एकदम कडाक्याची थंडी, तिथे विमानावर तर अगदी दव पसरलेलं असायचं थोडंसं.
अगदी अगदी, हो. Yes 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 yes,
तर तिथला अनुभव खूपच छान सुरतगडचा मिळाला, युनिक.
बरोबर आहे. युनिक अनुभव, युनिक अनुभव.
हा, आणि खूप मोठं स्टेशन असल्यामुळं सगळे आपल्याला म्हणजे महाराष्ट्रात आपण नाही आहोत असं वाटायचं पण नाही कधी कधी काही वेळेला.
हां हां, करेक्ट करेक्ट करेक्ट,
सगळ्या राज्यातली लोक असल्यामुळं तिथे वेगवेगळे त्यांचे म्हणजे खानपान म्हणा किंवा बाकीच्या भाषा आहेत, ते सगळं आम्ही एन्जॉय केलं.
बरोबर आहे. सण, होय होय, करेक्ट करेक्ट, बहुत बढिया, बहुत बढिया.
म्हणजे तिथलं लाईफ
म्हणजे आयुष्य बदलतं स्त्रीचं लग्नानंतर म्हणतात ना, आणि एअरफोर्स, आर्मी, नेव्हीच्या लोकांच्या पत्नीचं आयुष्य बदलतं, पूर्ण बदलतं.
बदलतं. हो हो हो, लग्नानंतरच खरं बदलतं.
हा, टेम्पररी.
TD हा प्रकार तर म्हणजे अगदी नौकाच होता.
होय होय, श्रोत्यांनाही नवखा आहे, मी सांगतो, टेम्पररी ड्युटी असते. तुम्ही एका ठिकाणी युनिट असतं, तिथं पोस्टिंग तुमची होते, परंतु ऑपरेशनल रिक्वायरमेंट प्रमाणे शॉर्ट नोटीसवर तुम्हाला दुसऱ्या गावी जावं लागतं. हेलिकॉप्टर तयार असतं, बसायचं. आणि हे एक टीम आहे, पायलट फ्लाईंग करतो, टेक्निकल पीपल त्याचा मेंटेन करतात, आणि एअरफोर्सची विमानं जमिनीवर असायला नको, हवेमध्ये असायला पाहिजे. हे एन्श्युअर कोण करतं?
हो, टेक्निशियन्स.
टेक्निशियन. ही टीम, टेक्निकल टीम, त्यांचं फार महत्वाचं आहे. म्हणजे विमान टेक ऑफ करणार 6 वाजता म्हटलं तर हे 4 वाजता असतात, आणि त्यांच्या बायकांना 3 वाजता उठावं लागतं.
हो, 3 वाजता उठावं लागतं ते.
म्हणजे हे जे आहे ना, पण एक समाधान आहे ना, समाधान आहे की भैया मी जर तिथंच राहिले असते शिरोळमध्ये तर आयुष्य तिथंच घाललं असतं ना, डबक्यातले बेटकासारखं.
हो.
तो नाही अनुभव, निराळा अनुभव आहे ना हे एअरफोर्स मिळून. बहुत बढिया मॅम. त्यातला काय एखादा अनुभव, गणेश पूजा वगैरे करत होता?
हा, गणेश पूजा ॲक्च्युली गणेश पूजा दरवर्षीच व्हायची. ते आपण इथे म्हणजे कसं आपल्या आपल्या घरी करतो, पण तिथं जे सार्वजनिक गणेशोत्सव व्हायचा त्याच्यामध्ये अगदी हिरिरीनं भाग घ्यायचा, वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, सगळं व्हायचं.
हां हां, करेक्ट, होय, yes yes, correct correct correct.
खूप छान अनुभव प्रत्येक.
ते इंटरॅक्शन चांगलं असायचं.
हो,
आणि गणेश पूजा झाली की लगेच दुर्गापूजा, कलकत्ता बंगाली लोकांचं, आणि सगळे भाग घेतात त्याच्यामध्ये.
दुर्गापूजा बंगाली लोकांचा भाग घेतात, बरोबर.
That is the best part. खूप छान, फार छान हा अनुभव आला. आणि एक आहे की भाई निराळ आयुष्य जगले मी, त्या आयुष्याला अर्थ मिळाला मला, हा ना.
हो.
इथं आपण थोडा ब्रेक घेऊया.
You are listening to 90.4 Green FM. सुनो ग्रीन रहो एवरग्रीन.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. आपण प्रवास आजचा सुरू आहे. Veteran air warrior sergeant Narayan Balkrishna Desai आणि त्याची सुविद्य पत्नी वीरांगना सौ वंदना नारायणजी देसाई यांच्या अनुभवातून, त्यांच्या प्रवासातून air force, air warrior, Indian armed forces काय असतात हे आपण जाणून घेत आहोत. सर, मी तुमच्याकडे परत वळतो. असा एखादा भरपूर अनुभव असतील फ्लाईंग स्क्वॉडमध्ये, भरपूर अनुभव असतात, रोज अनुभव निराळे असतात, पण असा कुठला अनुभव आहे का की अभिमान वाटतोय, यार मी आयुष्याला अर्थ मिळाला, मी एअरफोर्समध्ये जॉईन केलं, देशसेवा झाली, आयुष्याला अर्थ मिळाला, असा कुठला अनुभव सांगाल?
मी 1998 ते 2001 पर्यंत मोहनबाडी एअरबेसवरती होतो आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे मेंटेनन्स कंट्रोल सेंटरमध्ये काम करतो. तर त्यावेळी कारगिल ऑपरेशन सुरू झालं होतं आणि आपल्याला जवळजवळ 100% सर्व्हिसिबिलिटी एअर हेलिकॉप्टरची, तिथं मी 17 हेलिकॉप्टरची 2 युनिट होती, 127 HU आणि 128 HU.
ओके, 99 पाहिजेच. बरं, okay Okay,
तर त्यावेळी MCCचा रोल खूप महत्त्वाचा होता.
बरोबर आहे, बरोबर
त्याच्यामध्ये एअरक्राफ्ट ऑन ग्राउंड, त्याचे हे, तर त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण नाईटसुद्धा त्या काळामध्ये काम करून MCC was 24 hours running.
बरोबर आहे. अच्छा, क्या बात आहे, बरोबर आहे, बरोबर,
आणि त्यावेळी इवन मला त्या CEO, chief engineering officer यांच्याकडनं ॲप्रिसिएशन लेटर मिळालं होतं की खूप चांगलं काम केल्याबद्दल.
बहुत बढिया, हेच महत्वाचं, बहुत बढिया, करेक्ट करेक्ट, खरं आहे, खरं,
आणि अभिमान वाटायचा, जरी आम्ही प्रत्यक्ष मेंटेनन्समध्ये भाग घेत नसलो तरी MCC म्हणजे त्याचा एक बॅकबोन आहे.
ओके, बिलकुल बिलकुल.
All maintenance activities in flying station, हे हां टोटल सुपरविजन.
मग total supervision, सगळं चाललंय की नाही, विमानं ठीक आहेत की नाही,
आणि जणू काही म्हणजे त्या जोशमध्येच आम्ही सुद्धा ऑफिसमध्ये सुद्धा काम करायचो आणि त्यामुळं 100% सर्व्हिसिबिलिटी अचीव्ह करायला त्याच्यामुळे मदत झाली आणि सर्वांना खूप आनंद झाला.
24 तास, बरोबर, खरं आहे, खरं आहे. आणि हे श्रोत्यांना मी सांगू इच्छितो, विमान flying is a very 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 serious business आणि ते परफेक्टली टेक्निकली फिट असेल, एअरवर्दी असेल तरच परमिशन देतो टेक्निकल ऑफिसर फ्लाईंगला, नाहीतर परमिशन मिळत नाही. कारण it's a national property, देशाची संपत्ती आहे. 1000 कोटी, 100 कोटी, 150 कोटीचं विमान आहे ते. ते चांगलं नसेल, सर्व्हिसेबल नसेल तर जायचं नाही त्याने. पण ते मेंटेन करणं जे आहे, हा जो जोश आहे ना, हा आयुष्यभर लक्षात राहतो. 24 तास, मग तिथं वेळ महत्वाचा नाहीच आहे की 10 ते 12, 12 ते 5 असलं ड्युटी नाही आहेत त्या. 24/7 तुम्ही तिथं असता आणि वॉर चाललेलं आहे. You cannot afford to be lazy किंवा रिलॅक्सिंग, कम्फर्ट झोन नाहीच आहे तो. हे समाधान आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हातारे होऊ तेव्हा हे अनुभव जे आहेत ना, माझं सलाईन, मेडिसिन, ऑक्सिजन ते असणार आहे. बहुत बढिया, किती समाधानाची गोष्ट आहे, किती समाधानाची गोष्ट आहे. आणि एअरफोर्स मुलं मिळालं आपल्याला. तुम्ही एअरफोर्स BSc केलं असतं, MSc केलं असतं, अजून कुठेतरी गेलं असता, पण हे मिळालं नसतं. म्हणून हे निराळेपण आहे एअरफोर्समध्ये.
मला अजून एक ॲड करायचं होतं.
Thank you sir.
प्लीज प्लीज बोला ना.
मी 2001 ते 2005 या 4 वर्षामध्ये मला NDA Khadakwasla इथं एअरफोर्स ट्रेनिंग टीममध्ये मला पोस्टिंग मिळाली.
अच्छा, हां हां, अच्छा, बहुत बढ़िया.
तिथं एअरफोर्स कॅडेटचं ट्रेनिंग होतं, फ्लाइंग training.
अच्छा, Okay okay, हां हां हां, मायक्रोलाइट, मायक्रोलाइट, अच्छा,
super Dimona हे एअरक्राफ्ट आहे. तर तिथं असताना मायक्रोलाईट, अगोदर मायक्रोलाईट होतं, आता सुपर डिमोना ऑस्ट्रियाचं विमान आहे.
ओ अच्छा, बरं, ओ I C,
म्हणजे ते दोन्ही कामं करतं, ॲज एअरक्राफ्ट आणि ॲज ग्लायडर बोथ.
अच्छा, ओके, बरोबर आहे,
तर तिथं असताना मी जॉईन झालो त्यावेळी 10+2 असं एवढंच माझं क्वालिफिकेशन होतं.
अच्छा, हो, बरं बरं, ओके,
तर पुण्यामध्ये गेल्यानंतर मला ग्रॅज्युएशन करायची संधी मिळाली.
वाह वाह, क्या बात है,
मी पुणे युनिव्हर्सिटीमधनं बॅचलर ऑफ आर्ट्सची डिग्री घेतली.
ओके, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया,
त्यानंतर माझी ड्युटी सक्सेसफुली करत असतानाच MSc IT हे computer हे घेतलं आणि मी 20 वर्षानंतर रिटायर्ड झाल्यानंतर त्या डिग्रीचा, त्या कॉम्प्युटर एज्युकेशनचा मला पुढे उपयोग झाला.
हाँ हाँ, okay, yes yes yes, okay, क्या बात है,
स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मी जॉईन झालो 2009ला, सेकंड इनिंगमध्ये, आणि तिथं त्या एज्युकेशनचा आणि त्या कॉम्प्युटर नॉलेजचा उपयोग झाला.
सेकंड इनिंग सुरू केली, अच्छा, वाह वाह, बहुत, हाय हाय,
आणि आता सध्या मी स्टेट बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये कार्यरत आहे.
बहुत बढ़िया,
आणि जसं इंडियन एअरफोर्समध्ये जसं देशाची सेवा केली तशीच सेवा करायचा मला परत एकदा चान्स मिळाला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये.
करेक्ट करेक्ट, चान्स मिळाला है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, खूप छान,
तर त्यासाठी खरं तर एअरफोर्सचं मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला एवढ्या काबिल बनवलं की मी सेकंड इनिंगमध्ये सुद्धा एअरफोर्सचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि देशाची सेवा आणि किंवा जनतेची सेवा, कस्टमरची सेवा करायचं.
खरंय खरंय खरंय, येस, देशसेवा करताय, खरं,
हो,
मनापासून खरंय. खूप हेच विचार महत्वाचे. एअरफोर्सने आम्हाला विचार दिले आणि त्यावर आमचं आयुष्य चाललेलं आहे. म्हणून म्हणतो की आज जे काय आपण आहोत ना ते एअरफोर्समुळे आहोत.
बरोबर.
ही जाणीव प्रत्येकाला आहे, प्रत्येक सोल्जरला आहे, प्रत्येक सेलरला आहे, प्रत्येक वायुयोद्ध्याला आहे. बहुत बढिया sir, thank you very much. आणि तुमच्या या मुलीच्या, तुमच्या मुलीच्या आयुष्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. एअरफोर्स जॉईन करायचं, ओके. त्या दिवशी मी पार्टी देईन, ज्या सिलेक्शन असेल त्या. वहिनी, तुमच्याकडे वळतो मी. तुमच्या आयुष्यातला असा एक अनुभव सांगा, भरपूर असतील मला माहिती, हे तर TDवर गेले की तुमचा संसार तुम्हीच केला सगळा. तर असा एक अनुभव सांगा की अभिमान वाटतो यार, एअरफोर्सच्या माझं लग्न केलं, माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला. आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
एअरफोर्स एकतर बेसिकली म्हणजे सगळं आपलं आर्मी नेव्हीपेक्षा सुद्धा एअरफोर्समध्ये एकतर हे आहेच, तुम्ही सोल्जर आहात, सगळं आहे, पण त्याच्यानुसार तुम्हाला शिक्षणासाठी पण ही लोक खूप प्रोत्साहन देतात, म्हणजे लेडीजना सुद्धा.
एनकरेज, बरोबर आहे, होय,
जे म्हणजे माझं लग्न झालं त्यावेळेला मी BSc, पण त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ एक 10-12 वर्षानंतर आम्हाला जेव्हा NDA खडकवासलाला पोस्टिंग मिळाली तर तिथे 4-4.5 वर्ष आम्ही राहिलो.
ओके, बरं बरं, ओके
तर तिथे मी बघायचे की जेवढे आपले म्हणजे ओळखीचे यांचे मित्र वगैरे असायचे, तो प्रत्येकजण यायचा आणि तिथं ग्रॅज्युएशन करायचा.
ओके,
म्हणजे हे काम करत असताना सुद्धा सोल्जर हे जी आपली ड्युटी निभावत असताना सुद्धा हे लोक एकमेकांना आपली पुस्तकं वगैरे द्यायची आणि फक्त externally Pune विद्यापीठात ॲडमिशन घेऊन हे लोक सगळे तिथं ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे व्हायचे.
बरोबर, yes, very nice, correct correct.
तर हां, म्हणजे तिथे येऊन एअरफोर्सच्या लोकांचं हे होतं की प्रत्येकाने शिकलं पण पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
शिक्षणाची आवड आहे, बरोबर आहे, खरं आहे,
जेव्हा मी तिथं ते NDAच्या कॅडेट्स बघायची तेव्हा मग मला खूपच आनंद वाटायचा. म्हणजे मला वाटायचं मी मुलगा असता तर नक्की <laughs> जॉईन केलं असतं.
खरंय की खरंय. होय होय.
आणि त्याच्यानंतर माझी आत्ताची हीच अपेक्षा आहे की माझी मुलगी आहे आत्ता लहानच आहे, पण तिनेही असं काहीतरी करावं करिअर आणि आपल्या देशाची सेवा करावी.
हो हो हो. नक्कीच नक्कीच. बहुत बढिया. आणि हे सुंदर सर्व्हिस आहे.
आणि जे लोक म्हणजे नको मला 12वी किंवा ग्रॅज्युएट झालेली मुलगी हवी असं एअरफोर्सची लोक पहिले म्हणायचे, पण त्याच माणसांनी 10 वर्षानंतर मला MA मराठीला एक्सटर्नली ऍडमिशन घेऊन दिलं.
हा हा. क्या बात है, क्या बात है.
<laughs> तर मी म्हटलं हा जो त्यांच्या झालेला बदल होता तो मला खूप भावला त्यावेळी.
बदल आहे. Yes yes. आणि शिक्षण महत्वाचं आहे.
आणि त्याच्यानंतर आजपर्यंत ते शिक्षणाला काही नाही म्हणत नाहीत, कोणालाही मदत करायला तयार असतं.
बहुत बढिया, सुंदर, बहुत. हेच म्हणजे अनुभवातून माणूस शिकतो. शिक्षण हे कवच कुंडल आहे.
कवच. हा.
कुणीही तुमच्या nobody will mess up with you, कारण ते शिक्षण, मी शिक्षित आहे, सुशिक्षित, हे फार महत्वाचं आहे. आणि त्याचं महत्व कळतं ना, आणि तुम्हाला एनकरेज करतात. हे असं वातावरण घरात असलं ना,
एनकरेज म्हणजे प्रत्येक माणसाला जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात जी लोक येतील त्यांना शिक्षणासाठी एनकरेज करणं, देशाची सेवा करण्यासाठी एनकरेज करणं, त्यांना चांगली दिशा दाखवण्यासाठी हे आपले डिफेन्स पर्सनल असतात, हे नेहमी चांगलाच सल्ला देतात.
बहुत बढिया. खरंय खरंय, ग्रेट. हा, नक्की नक्कीच, खरे खरे, बरं, बहुत बढिया.
हा अनुभव खूप आहे.
सर तुम्ही आला, फार छान. तुमच्या अनुभवातून, वहिनी तुमच्या अनुभवातून आमच्या प्रेक्षकांना कळेल की लाईफ कसं असतं, किती डिफरन्स आहे, किती फरक आहे. प्रत्येकाला तीन गोष्टी आयुष्यात पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे फायनान्शियल सिक्युरिटी, पोट आहे, फायनान्शियल सिक्युरिटी पाहिजे. दुसरी महत्वाची म्हणजे सोसायटीमध्ये मान पाहिजे. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आयुष्याला अर्थ पाहिजे. मी अर्थपूर्ण जगलो आयुष्य, हे एअरफोर्स, आर्मी, नेव्ही देतं आणि त्याचं समाधान आहे आम्हाला की काहीतरी केलं, आयुष्याला अर्थ मिळाला. Thank you very much तुम्ही आला.